स्वातंत्र्य दिनानिमित्त सातारा तालुक्यातील आसनगावमध्ये सन्मान माझ्या नागरिकांचा, माझ्या गावाचा आणि शाळेचा असा उपक्रम राबवण्यात आला. व्हिजन फॅसिलिटी सर्व्हिसेसचे सर्वेसर्वा विशाल बापूराव गायकवाड आणि व्हिजन फॅसिलिटीच्या संपूर्ण टीमकडून आसनगावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील दोन विद्यार्थी आणि पंचक्रोशी विद्यामंदिर शाळेतील चार विद्यार्थी अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य वाटून सन्मान करण्यात आला आहे. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक तसेच ग्रामपंचायत सरपंच आणि गावातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान या कंपनीतर्फे करण्यात आला.